नमस्कार मंडळी, मी Pandhrinath thombre आपलं स्वागत करतो. आपलं चॅनल नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि आपली प्रतिक्रियाही नक्की कळवा. इंदूरीकर महाराज जे महाराष्ट्रामध्ये अतिशय प्रसिद्ध असे कीर्तनकार आहेत, ते गेल्या काही दिवसामध्ये पुन्हा एकदा चर्चेत आलेले आहे आणि त्याला कारण ठरलं त्यांच्या मुलीचा जो शाही साखरपुडा झाला त्याला प्रसारमाध्यमाने मोठं ट्रोल केलं. कारण कीर्तनामध्ये ते नेहमीच सांगत असतात की तुम्ही लग्न जरी साधं केलं तरी तुम्हाला तुमच्या मुलामुलीला मुलं होतील आणि त्यांनी ते जसं म्हणले तसं वागले नाही, त्यामुळे त्यांच्यावर मोठ्या प्रमाणावर ते ट्रोल झाले आणि समाजमाध्यमावर त्यांच्यावर मोठ्या प्रमाणावर टीका झाली आणि त्यामुळे पुन्हा एकदा निवृत्ती महाराज इंदूरीकर हे पुन्हा चर्चेत आलेले आहे आणि यामुळे इंदूरीकर महाराज हे व्यथित झाले आणि माझ्या मुलीच्या कपड्यावर जर टीका होत असेल तर मी कीर्तन करणे थांबवतो असं एक वक्तव्य त्यांनी एका कीर्तनाच्या माध्यमातून केलं. त्यामुळे खरोखरच आता इंदूरीकर महाराजांचं कीर्तन महाराष्ट्राला पुन्हा ऐकायला भेटेल की नाही अशी एक चर्चा आता महाराष्ट्रात पुन्हा सुरू झालेली आहे. मात्र इंदूरीकर महाराजांची भाषा ही संत परंपरेला शोभणारी नसली तरीही इंदूरीकर महाराज यांच्या कीर्तनाला होणारी गर्दी ही इतर कीर्तनकारांच्यापेक्षा लाखोच्या संख्येने मोठ्या प्रमाणावर आहे आणि ही गर्दी वाढत जाणारी आहे. इंदूरीकर महाराजांचं कीर्तन असेल तर दहा दहा किलोमीटर, पन्नास पन्नास किलोमीटरवरून जाणारे लोक आपण पाहिलेले आहेत आणि इंदूरीकर महाराज हे महाराष्ट्रातील गावागावात पोहोचलेले आहे हेही आपल्याला नाकारून चालणार नाही. आणि त्यांच्या वक्तव्यावर नेहमीच टीका होते, त्यांना त्यांच्या वक्तव्यावरून त्यांना न्यायालयातही जावं लागलं, न्यायालयाची पायरी चढावं लागली, गुन्हा दाखल झाला. हे होत असताना तरीही त्यांची जी शैली आहे त्या शैलीमुळे ते अजूनही त्यांच्या वक्तव्यामुळे टीका झाली, मात्र ते थांबले नाही. त्यांनी आपली जी भाषा शैली आहे कीर्तनाची ती कायम ठेवली आणि त्यामुळेच त्यांच्या शैलीमुळेच, त्यांच्या विनोदी शैलीमुळेच आणि त्यांच्या घोडे लावण्याच्या शैलीमुळेच आजही कीर्तनकार म्हणून त्यांचे कीर्तन ऐकणारा जो समाज आहे तो भक्त असेलच असे नाही, मात्र गावातील असो की शहरी भागातील असो, कीर्तन ऐकणारा नागरिक मोठ्या प्रमाणावर आहे, श्रवणकार मोठ्या प्रमाणावर आहे. मात्र आता कीर्तन इंदोरीकर महाराज जसं बोलले तसं वागले नाही आणि ते जे बोलतात ते समाजासाठी बोलतायत का असं म्हणत प्रसारमाध्यमावर, समाजमाध्यमावर, इलेक्ट्रॉनिक माध्यमावर त्यांच्यावर टीका होते आणि इंदोरीकर महाराजांचं चुकलंय असंही टोमणे, असंही त्यांना बोललं जातं, अशी टीका त्यांच्यावर केली जाते. वारकरी परंपरेनुसार इंदोरीकर महाराज हे वागत नाही असंही त्यांना सांगितलं जातं. त्यामुळे त्यांना जर थांबायचं नसेल, त्यांची जर भाषाशैली थांबायची नसेल तर त्यांनी कीर्तन करा करणं थांबावं असंही काही लोक म्हणत आहेत. मात्र इंदोरीकर महाराज यांची जी भाषाशैली आहे त्याच त्यां तीच त्यांच्या कीर्तनाची जान आहे असं आपल्याला म्हणता येईल आणि त्यामुळेच त्यांचं कीर्तन लोक ऐकतात. त्यांचं लोकांना लोकांचं कान टोचणारं त्यांचं जे कीर्तन आहे त्यामुळेच ते मुलाला सुधारवतात, वडिलांना सुधारवतात. सुधारण्याची जी परंपरा आहे किंवा घरात एखादं चांगलं वागत नसेल तर इंदोरीकर महाराज यांच्या शैलीमुळे आपल्या बोलण्यामध्ये वागण्यामध्ये फरक पडला पाहिजे कीर्तन ऐकल्यानंतर हे माणसाला वाटतं आणि आजही मोठ्या प्रमाणावर त्यांचं कीर्तन ऐकल्या जातं. जर एखादा माणूस नैराश्यात गेला असेल किंवा बोर झाला असेल तरीही विनोदकार म्हणून महाराजाचं कीर्तन ऐकलं जातं. तुम्ही कीर्तनकार म्हणून जरी त्यांचं कीर्तन ऐकलं नसे ऐकत नसाल तरीही त्यांची जी भाषाशैली आहे, त्यांची जी विनोद करण्याची स्टाईल आहे आणि कीर्तन ऐकतानाच प्रत्येक व्यक्ती हा ऐकत असतानाच महाराज हे बरोबर बोलले असंही नेहमीच लोक म्हणतात आणि हे समाजामध्ये जे घडतं त्यावर ते बोलत असतात. मात्र आता साखरपुड्याच्या माध्यमातून त्यांच्या मुलीचा जो साखरपुडा झाला त्याच्यावर लाखोचा खर्च झाला, शाही थाटात हा साखरपुडा करण्यात आला, त्यामुळे ते ट्रोल झाले आणि ते व्यथित झाले आणि त्यामुळे आपण कीर्तन करणं थांबवतोय असं त्यांनी जे वक्तव्य केलं ते महाराष्ट्राला कितपत पटतंय? महाराष्ट्रात त्यांचे कीर्तन यापुढे ऐकले जाणार नाहीत का असं तुम्हाला वाटतं का? कारण महाराजांनी जर एका दिवसात दहा जरी कीर्तन केले तरीही त्यांच्या कीर्तनाला होणारी गर्दी ही थांबणारी नाही, ती वाढत जाणार आहे. आणि त्यांच्या कीर्तनाची संख्या ही गेल्या तीस वर्षात घटण्याऐवजी ती वाढत झाली गेलेली आहे. कारण त्यांच्या यापूर्वीही अत्यंत वादग्रस्त विधान तुम्ही महाराष्ट्राने ऐकलेले आहे, त्यांना न्यायालयात जावं लागले, मात्र तरीही कीर्तन त्यांचे थांबलेले नाहीत, ते वाढत गेलेले आहे. आणि या एका त्यांच्या वागण्या आणि बोलण्यामध्ये जो या इथे आपल्याला फरक दिसतो, कीर्तनात ते नेहमी सांगतात की तुम्ही कमी खर्चात जरी लग्न केलं तरीही तुमच्या मुलामुलींना लग मुलं होत आहेत. मात्र इंदोरीकर महाराज जसं बोलले तसं वागलं नाही अशी आता टीका त्यांच्यावर या मुलीच्या साखरपुड्याच्या कार्यक्रमावरून होते.
मात्र इंदूरीकर महाराज आणि त्यांची मुलगी यांचं आयुष्य हे दोन्हीही वेगवेगळे आहेत. मुलीला हवं तसं साखरपुडा त्यांनी केलेला असेल किंवा त्यांना त्यांच्या जावयाला हवा तसा साखरपुडा त्यांनी केलेला असेल, त्यामुळे त्यांच्या त्यांच्यावर टीकेची झोड उठवणं हे योग्य नाही असं मला वाटतं. मात्र तरीसुद्धा इंदूरीकर महाराज यांनी कीर्तनाच्या माध्यमातून जे लोकाला सांगतायत ते ते घरातील लोकांना पटवून देऊ शकले नाही का, असाही एक प्रश्न यामुळे उपस्थित होतो. हे जरी खरं असलं तरीही इंदूरीकर महाराज हे आपल्या परिश्रमातून ज्यांनी कीर्तनाच्या माध्यमातून मानधनाच्या माध्यमातून त्यांनी मोठा पैसा जमवलेला असेलच आणि तो जर त्यांनी खर्च केला तर ते वावगं ठरणार नाही. मात्र त्यांचा जो सं संदेश आहे तो गरीब शेतकऱ्यांना आहे, गरीब लोकांना आहे की तुमच्याजवळ जर खर्च करण्याचे ऐपत नसेलच तर तुम्ही लग्नावर खर्च कर करून कर्जबाजारी होता कशाला, असा त्यांचा एक मोलाचा सल्ला आहे. त्यामुळे ते समाजाला सांगत असतात की तुम्ही कमी खर्चामध्ये लग्न करा तरीही तुम्हाला मुलं बाळं होतील. मात्र इंदूरीकर महाराज यांच्या जावयाकडे पैसा आहे, इंदूरीकर महाराज यांच्याकडेही पैसा आहे, तो त्यांनी खर्च केला म्हणजे यात चुकीचं आहे असं म्हणता येणार नाही. तो त्यांचा वैयक्तिक प्रश्न आहे. जर त्यांच्याकडे पैसा नसता आणि त्यांनी कर्ज काढून खर्च केला असता तर ते वावगं आहे. आणि जर एखाद्या शेतकऱ्याच्या मुलीच्या बापाकडे पैसा नसेल, त्यांनी कर्ज काढून शेती विकून जर खर्च केला असेल तर त्याच्यावर आत्महत्येची वेळ येते, त्याला आत्महत्या करावी लागते. म्हणून कीर्तनकार हे सर्वच कीर्तनकार हे साध्या पद्धतीने तुम्ही लग्न सोहळा करा किंवा इतर कार्यक्रम करा असं सांगत असते. आणि तीच भूमिका इंदूरीकर महाराजांनी कीर्तन करता करत असताना जपली आणि त्या माध्यमातून ते कीर्तन कीर्तन करत असताना समाजाला संदेश देत असताना तुम्ही कर्जबाजारी होऊ नका, लग्नामुळे तुम्ही कर्जबाजारी होतात, त्यामुळे तुम्ही कमी खर्चामध्ये लग्न करा असं त्यांचं मत असतं. मात्र तरीही तुम्हाला वाटत असेल तर इंदूरीकर महाराजांचं चुकलंय तर काय चुकलंय हेही आपल्या प्रतिक्रियेच्या प्रतिक्रियाच्या माध्यमातून नक्की कळवा. मात्र कीर्तन करण्याची त्यांची जी शैली आहे ती थांबवता येणार येणार नाही आणि जर ती त्यांच्या कीर्तन करण्याच्या शैलीवर तुम्ही बंधने आणली तर त्यांना कीर्तन करणं अवघड होईल आणि ते कीर्तन करणं त्यांना थांबवावे लागेल. मात्र महाराष्ट्रामध्ये आजही कीर्तनाच्या माध्यमातून जे समाज प्रबोधन होतं संत गाडगे महाराजांच्या नंतर, तर ते सर्वात मोठ्या प्रमाणावर सध्या तरी निवृत्ती महाराज इंदूरीकर यांचं ऐकलं जातं. आणि ते जर इतर महाराजांप्रमाणे कीर्तनामध्ये सांगत बसले, श्रीकृष्ण असा होता, श्रीराम असा होता, तर त्यांचं कीर्तन ऐकण्याची संख्या ही कमी होऊ शकते, हे त्यांच्याही लक्षात आलेलं आहे. त्यामुळे त्यांनी देवाधर्मावरच न सांगता सध्याच्या परिस्थितीवर सध्यातील समाजातील मुलांनी, मुलींनी, आईवडिलांनी, सासू सुनेनी कसं वागलं पाहिजे, कुटुंब व्यवस्था कशी टिकली पाहिजे, त्या कुटुंब व्यवस्थेने कसं वागलं पाहिजे, या दृष्टिकोनातून ते समाज प्रबोधन करत असतात. मात्र तेच जर समाजाला आवडतंय त्यामुळेच त्यांच्या कीर्तनाला गर्दी होते, याकडेही दुर्लक्ष करून चालणार नाही. आणि इंदूरीकर महाराजांचं कीर्तन थांबवायचं असेल तर त्यांची शैली जर तुम्ही थांबवली तर कीर्तन आपोआपच थांबवेल. त्यामुळेच त्यांनी सांगितलं की आता मला जर माझ्या मुलीला एवढं ट्रोल होत असेल तर मी कीर्तन करणंच थांबवेल, असं ते त्यांचं वक्तव्य आहे, ते त्याला लागूनच आहे. आपण आपली प्रतिक्रिया नक्की कळवा की इंदूरीकर महाराजांचं नेमकी काय चुकलं आणि त्यांची जी शैली आहे ती त्यांनी बंद केली पाहिजे का, इतर महाराजांप्रमाणेच त्यांनी धार्मिक ग्रंथातलं सांगितलं पाहिजे का, आणि पूर्वी कसे देव होऊन गेले आणि ते कसे होते हेच त्यांनी सांगितलं पाहिजे का, आणि त्याप्रमाणे ते जर सांगत राहिले तर त्यांच्या कीर्तनाला गर्दी होईल का, या संदर्भातही आपली प्रतिक्रिया नक्की कळवा. थांबतो. आपलं चॅनल नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.